पाहुनी थकला जीव या दिनाला, अहो वाट पाहुनी पाहुनी थकला जीव या दिनाला, समजून घ्या हो आम्हाला. साहेब तुम्ही यावं, कोण मुख्यमंत्री बरं, साहेब तुम्ही यावं भेटून जावं, साहेब तुम्ही यावं भेटून जावं, एवढी इच्छा आमची या दिनाला, द्या हो न्याय आज आम्हाला, न्याय आज आम्हाला. आम्ही इथं का हो मरावं, न्यायासाठी का हो झुरावं, आम्ही इथं का हो मरावं, आम्ही इथं का हो झुरावं, तुम्ही नुसतं दुरून पाहावं, वाऱ्यावरी आम सोडावं. जीव आमचा इथं साहेब, जीव आमचा इथं आज चालला, द्या हो न्याय आज आम्हाला, द्या हो न्याय आज आम्हाला. श्रावण भाऊ आमची होशान, त्यांचा आहे आम्हा अभिमान. श्रावण भाऊ आमची होशान, त्यांचा आहे आम्हा अभिमान. या सरकारचे बहिरे हो कान, त्यांना नाही आपुली हो जाण. जनसागर हा, जनसागर हा अमरावतीला आला, द्या हो न्याय आज आम्हाला. जनसागर अमरावतीला आला, द्या हो न्याय आज आम्हाला. लढाई आमच्या अस्तित्वाची आहे ना, अस्तित्वाची लढाई, अस्तित्वाची लढाई आहे म्हणूनच आज आपण इथे आलो आहे. लढाई आमच्या अस्तित्वाची, समतेच्या न्याय हक्काची, लढाई आमच्या अस्तित्वाची, समतेच्या न्याय हक्काची. पताका इथे फडकावू आम्ही हो आमच्या विजयाची, पताका इथे फडकावू आम्ही हो आमच्या विजयाची. सरकार माय बापा, ओ सरकार माय बापा, सादर करते विनंती या दिनाला, द्या हो साहेब न्याय हा आम्हाला. वाट पाहुनी पाहुनी थकला जीव या दिनाला, वाट पाहुनी पाहुनी थकला जीव या दिनाला, समजून घ्या हो आम्हाला. साहेब तुम्ही यावं, साहेब तुम्ही यावं, भेटून जावं, एवढी इच्छा आमची या दिनाला. द्या हो न्याय आज हा आम्हाला, अन द्या हो न्याय आज हा आम्हाला. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.